नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta_Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आपल्या शेतमालाची नासाडी होऊ नये, अतिवृष्टी किंवा नैसर्गिक संकटातून आपला माल सुरक्षित राहावा आणि ऐन गरजेच्या वेळी शेतकऱ्याला कमी किमतीत माल विकावा लागू नये यासाठी राज्य शासनाने एक मोठी योजना आणली आहे. ती म्हणजे लहान आणि मध्यम क्षमतेच्या गोदाम बांधकामासाठी अनुदान योजना. या किमतीत तुम्हाला तब्बल 28 लाखांपर्यंत अनुदान मिळू शकते. चला तर मग या योजनेची सविस्तर माहिती, पात्रता आणि अर्ज प्रक्रिया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तर व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. बांधवांनो, ही योजना नानाजी देशमुख कृषी संजीवनी पोखरा अर्थात पोखरा टप्पा 2 अंतर्गत राबवली जाणार आहे आणि या योजनेमध्ये शेतकरी बांधवांना 28,80,000पर्यंत अनुदान दिलं जाणार आहे. ही योजना महाराष्ट्र राज्यातील 21 जिल्ह्यामधील 7,200हून अधिक गावांमध्ये राबवली जाणार आहे. बांधवांनो, या योजनेचा अर्ज करण्यासाठी आपल्याकडे पुढील कागदपत्र असणे गरजेचे आहे. एक, बांधकामाचे अंदाजपत्रक म्हणजे इन्स्टिमेट, गोदामाचा आराखडा नकाशा, तांत्रिक मान्यतापत्र, बँकेचे कर्ज मंजुरीपत्र, भाडेपट्टी करारनामा, बांधकाम पूर्णत्वाचे प्रमाणपत्र, 7 मूल्यांकन प्रमाणपत्र, कंत्राटदाराकडे कालावधीचा बार चार्ट, बांधकाम आराखडा नकाशा, संबंधित शासकीय संस्थेच्या तांत्रिक मान्यतेसह बांधकामाची अंदाजपत्रके, वखार महामंडळ किंवा सार्वजनिक बांधकाम विभाग किंवा जिल्हा परिषद किंवा कृषी विद्यापीठ किंवा शासकीय संस्था यांच्याकडून गोदाम बांधकाम आणि बीज उत्पादन केंद्राच्या बांधकाम प्रकल्पांच्या डिझाईनसाठी आणि अंदाजपत्रक आराखड्यासाठी तांत्रिक मान्यता, प्रकल्पासाठी भाडे करारनामा केलेल्या जमिनीचा बोजा नसलेला सातबारा व आट, ग्रामपंचायत नगर परिषदेचे ना हरकत प्रमाणपत्र, 14 महाराष्ट्र राज्य वखार महामंडळाच्या अभियंत्यांनी तपासणी केलेल्या टप्पानिहाय तपासणीचे अहवाल, तपासणी अहवाल, टेस्ट रिपोर्ट, लॅब रिपोर्ट हे आपल्याला लागणार आहे. बांधवांनो, ज्या जागेवर आपल्याला गोदाम उभा करायचे आहे ती जागा सुरक्षित आणि योग्य असणे गरजेचे आहे. ती जागा नदी, नाला किंवा पूरग्रस्त पाणथळ जमिनीपासून दूर असावी. तसेच समतल पातळीचे किंवा हलका उतार असलेली जमीन असावी. गोदामापर्यंत येण्यासाठी 9 मीटर रुंदीचा रस्ता असावा. लाईटच्या तारांचा अडथळा नसावा. बांधवांनो, या योजनेचा लाभ फक्त नोंदणीकृत महिला स्वयंसहायता गट, शेतकऱ्यांचे गट, शेतकरी उत्पादक कंपन्या, प्रभाग संघ म्हणजे CLF आणि लोकसंचलित साधन केंद्र यांना मिळणार आहे. बांधवांनो, या योजनेचा अर्ज करण्यासाठी तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकतात. आमचा संपर्क शेतकरी आपले सरकार सेवा केंद्र, साई मंदिर, गाडी पिंपळगाव, तालुका परळी, जिल्हा बीड, तसेच सावतामाळी नगर, अंबाजोगाई, तालुका अंबाजोगाई. आमचा मोबाईल नंबर 7666288218 तसेच 9028771010. बांधवांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा व अशा शेतीविषयक माहितीसाठी आपल्या Krashi_Warta_Marathwada या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.